महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी किहीम आदिवासी वाडीवरील महिलांना नळाद्वारे पाणी देण्याचा शब्द दिला होता. तो शब्द गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी पूर्ण करत नळ पाणी पुरवठा योजनेच्या नळांना पाणी सुरू करून मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं. अलिबाग तालुक्यातील किहीम आदिवासी वाडी येथील महिलांना पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा सहन करून डोक्यावर हंडा घेऊन लांबून पाणी वाहून आणावं लागत होतं. याबाबत आदिवासी महिलांनी स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि शासकीय दरबारी आपल्या व्यथा मांडल्या होत्या, पण त्याकडे सर्वांनीच दुर्लक्ष केलं असल्याचं अनेक आदिवासी महिलांनी यावेळी बोलताना सांगितलं. तसंच आम्ही सर्व महिलांनी किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांना आमच्या पाण्याच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत सांगितलं असता त्यांनी येत्या काही दिवसात नळाद्वारे पाणी तुमच्या दारात आणणार आणि तुमच्या डोक्यावरील हंडा उतरवणार असं वचन दिलं होतं. तो दिलेला शब्द आज पूर्ण केल्यामुळे आज आमच्या आयुष्यात पहिल्यांदा दारात पाणी आलं आणि आमच्या डोक्यावरील हंडा उतरवल्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद झालाय असं बोलताना सांगितलं. यावेळी किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सांगितलं की मी माझं कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडली आहे. या आदिवासी महिलांना यापूर्वी पाण्याची व्यवस्था करण्यात अपयशी ठरले. या महिलांना लवकरात लवकर नळाद्वारे पाणी तुमच्या दारात आणणार आहे असा शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण केला. आज मी या महिलांच्या डोक्यावरून हंडा उतरवला आहे, याचा मला आनंद आहे. येत्या काही दिवसात विविध विकास कामे आणि विविध प्रकारच्या योजना शासन स्तरावर मंजूर करून आणल्या आहेत, तर काही प्रगतीपथावर आहेत, लवकरच त्याही पूर्ण करणार असल्याचं सांगितलं. या उद्घाटन कार्यक्रमाला किहीम सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड, उपसरपंच मिलिंद पडवळ, ग्रामपंचायत सदस्य कल्पिता आमले, निधी काठे तसंच किहीम आदिवासी वाडी येथील महिला आणि पुरुष बांधव तसंच इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ग्रामपंचायत किहीमतर्फे आदिवासीवाडी किहीम इथे गेले वीस पंचवीस वर्ष पाण्याची समस्या होती, जेणेकरून एम I D सीचं पाणी हे त्यांना वेळोवेळी मिळत नव्हतं. तर त्यासाठी आपण डायरेक्ट एम I D सीचं कनेक्शन हे चोंडी नाक्यावरनं घेऊन ते कनेक्शनवरनं डायरेक्ट पाण्याची लाईन आहे ही दोन इंचाची आदिवासी वाडी, शिक्षक कॉलनी आणि या ठिकाणी पुढे जो हा परिसर आहे त्या सगळीकडे आपण नेणार आहोत. पण पहिला टप्पा हा आदिवासी बांधवांना पहिले मूळ पाणी मिळावं ही त्यांची मेन मागणी होती पहिल्यापासूनची, कारण की पाण्यावाचून ह्या मूलभूत गरजा आहेत, पाणी आणि रस्ता या मूलभूत गरजा असल्यामुळे त्यांना पाणी मिळत नव्हतं. तर त्या पाण्याची व्यवस्था ग्रुप ग्रामपंचायत टीममध्ये आम्ही एक ठराव घेऊन सगळ्यांच्या मताने एकमताने येऊन आम्ही हे सगळं काम पूर्णत्वास आणून आमचे उपसरपंच बाबुराव पडवळ, त्यानंतर ह्या वॉर्डच्या सदस्य आहेत कल्पिता आमले, निधी काठे, गणेश भुरे, सगळ्या सदस्यांनी मिळून आम्ही हे काम पूर्णत्वास आणलं आहे. आम्हाला आनंद होतो आहे की आज आदिवासी महिलांना जी वणवण होती पाण्याची, जी एक एक किलोमीटर पाणी आणायला जायचं, ती आता वणवण थांबवण्यात आम्ही यशस्वी झालो आणि तो आनंदही आहे, कारण की पाणी ही मूलभूत गरज आहे आणि पाण्यासारखं पुण्य नाही म्हणतात. त्याच्यामुळे पाणी हे मूलभूत गरजेचं असल्याने आज पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत आणि हे पाणी आता वेळोवेळी त्यांना एम I D सीचं पाणी मिळेल, शुद्ध पाणी मिळेल आणि अ, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच आम्हाला एक काम केलेल्याची पोचपावती असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.